मिस झाली ना आपल्या परिसरातील ताजी अपडेट? अहो मग आजच c 24 तास या आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला अजिबात विसरू नका.
सौंदर्य ते फक्त चेहऱ्यावर नसतं, ते चमकतं तुमच्या दागिन्यांमधून. सोने, चांदी, हिरे आणि विश्वासाचं तेजस्वी नाव, ओम मयूर ज्वेलर्स, संगमनेर.
पिढ्यानपिढ्यांचा वारसा, आधुनिक डिझाईनची चमक आणि विश्वासाचं नातं. सर्वात कमी भाव, सर्वात कमी मजुरी, सोन्याची शुद्धता बिलावर लिहून देणारे एकमेव दालन आणि 100% हॉलमार्क शुद्धतेची हमी फक्त ओम मयूर ज्वेलर्समध्ये. खास गोल्ड SIP योजना, मजुरीवर तब्बल 100 टक्क्यांपर्यंत सूट.
लग्नकार्य असो, सण समारंभ असो किंवा खास क्षण, तुमची कहाणी सांगणारे दागिने मिळतील फक्त इथेच. आता सुवर्ण बस्त्यासाठी नाही कुठली धावपळ, कारण संगमनेरमध्येच आहे दागिन्यांचा खजिना, नव्या डिझाईन्ससह विश्वासानं सजलेला.
तुमच्या सौंदर्याचा हक्काचा दागिना, शुद्धता पडताळणी मशीन. दागिना घेताना फसवणुकीला नाही जागा, कारण तुमच्या विश्वासाची जबाबदारी घेतली आहे
ओम मयूर ज्वेलर्स, ओम मयूर ज्वेलर्स. म्हणूनच आजच भेट द्या ओम मयूर ज्वेलर्स, अशोक चौक, संगमनेर.
संपर्क 93721 02044. ओम मयूर ज्वेलर्स, स्वतंत्र पार्किंग सुविधा.
संगमनेर शहर पोलिसांनी मध्यरात्री अचूक टायमिंग साधत केलेल्या धाडसी कारवाईमध्ये दरोड्याची तयारी करणारी टोळी शस्त्रांसह पकडण्यात आली आहे. ही कारवाई 23 ऑक्टोबर रोजी 12:30च्या सुमारास घुलेवाडी शिवारामधील जुन्या हरिबाबा मंदिराच्या जवळ करण्यात आली आहे. या कारवाईचं नेतृत्व पोलीस निरीक्षक रवींद्र देशमुख यांनी केलं. पोलिसांनी अटक केलेले आरोपी निखिल विजय वाल्हेकर याच्यावरती 6 गंभीर गुन्हे दाखल आहेत. अनिकेत गजानन मंडलिक, मोहन विजय खरात, आदित्य संजय शिंदे तर साई शरद सूर्यवंशी हे आरोपी असून त्यांच्यावरती आधीच 9 गंभीर गुन्हे दाखल आहेत. पोलिसांनी छापा टाकून मोठ्या प्रमाणावरती दरोड्याच्या तयारीसाठी वापरण्यात येणारी साधनं आणि 1,63,000 रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त केलाय. त्यामध्ये मोबाईल फोन, ज्वेलरी, लोखंडी रॉड, कटावणी, नायलॉनच्या दोऱ्या आणि लाल मिरचीची पावडर यांचा समावेश आहे. ही धडक कारवाई पोलीस अधीक्षक सोमनाथ गार्गे, अप्पर पोलीस अधीक्षक सोमनाथ वाकचौरे आणि उपविभागीय अधिकारी डॉक्टर कुणाल सोनवणे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक श्रीकांत सावंत यांच्या पथकानं केली आहे. सदर आरोपींना न्यायालयामध्ये हजर करण्यात आलंय. पुढील तपास संगमनेर शहर पोलीस निरीक्षक रवींद्र देशमुख यांच्या मार्गदर्शनाखाली सुरू आहे. शावी शेख, c 24 तास, संगमनेर.
सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय ग, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. आणि माझ्या चहाला मिळाला सुंदर रंग आणि स्वाद. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.